आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुतळ्यावर परभणीमध्ये समाजकंटकांनी त्यांना तोडण्याचं काम केलं. तर असे कृत्य केलं असल्यामुळे आम्ही सर्व समस्त सकल सगळे नागरिक च्या वतीनं कळंब बंद ठेवून आज आम्ही त्याचा जाहीर निषेध करीत आहोत आणि त्या समाजकंटकाला फाशीची शिक्षा व्हावी ही अशी माझी शासनाला नम्र विनंती आहे.
मध्ये शंभर टक्के बंदला प्रतिसाद मिळाला आहे. या बंदमध्ये विशेषतः सर्व जाती धर्माचे संविधानप्रेमी आज यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आज या परभणीत मध्ये ज्या संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केली, हा माथेफिरू चिल्लर आहे. त्या चिल्लर माथेफिरूला एवढं माहित नाही, वाघासोबत वाघासारखं राहिलं पाहिजे. वाघ समोर भिडतो. त्याने जो चिल्लरपणा केलाय माथेफिरूने, त्या चिल्लर माथेफिरूच्या मागं कोणतरी मास्टर माइंड असणार आहे. त्या मास्टर माइंडचा या प्रशासनाने त्या मास्टर माइंडला पकडून योग्य ती शिक्षा देऊन या आमच्या ज्या भावना भडकलेल्या आहेत, संविधानप्रेमी नागरिक आज चिडलेले आहेत, आम्हाला संदेश द्यायचा आहे संपूर्ण महाराष्ट्राला, याच्या पुढे जर असे काही कुणी कृत्य करत असेल तर आम्ही शांत बसणार नसून तुम्हाला आमच्या पद्धतीने जशास तसं उत्तर मिळेल. पण ज्या तुम्ही वाघाला डिवचण्याचं काम करतात, वारंवार तुम्ही प्रत्येक महिन्याला आज ना कुठे कुठेतरी बाबासाहेबांची विटंबना करण्याचा तुम्ही प्रयत्न करतात, त्यांना आम्ही सांगू इच्छितो याच्यानंतर तुम्हाला आम्ही जशास तसे उत्तर दे- देऊ. यापुढे सतपाल बनसोडे हे आपलं मनोगत व्यक्त करतील.